मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर टीका करताना मराठा आंदोलक मनोज जरांगेंची जीभ घसरली आहे. बीडच्या सभेत जरांगेंनी मुख्यमंत्र्यांवर टीका केली आहे. आपली चूक लक्षात येताच आज पत्रकार परिषद घेत मनोज जरांगेंनी माफी मागितली. आपण आईवरून टीका केली नाही, मात्र शब्द मागे घेतो असं म्हणत जरांगेंनी माफी मागितली. तसंच आईला मध्ये करून devendra fadnavis राजकारण करत असल्याचा आरोपही जरांगेंनी केलेला आहे. तसंच आरक्षण घेतल्याशिवाय माघार घेणार नसल्याचंही त्यांनी पुन्हा एकदा म्हटलंय. तर जरांगेंच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी नितेश महाजन यांनी.
सत्तावीस ऑगस्ट रोजी मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेने आरक्षणाची मागणी पूर्ण करून घेण्याच्या मागणीसाठी मुंबईकडे रवाना होणार आहे आणि या या वेळेला कोट्यावधी मराठे या आंदोलनात सहभागी असतील अशा प्रकारचा दावा मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे आणि आता जरांगे पाटीलच या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहे. दादा, कसा असेल यावेळचा मोर्चा?
लय मोठा, सगळे रेकॉर्ड तुटणार आता. आंतरवाली नारायणगडला जितके होते सगळे रेकॉर्ड तुटणार महाराष्ट्रात. तुफान मराठी येणार, कारण मराठ्याचा छळ सुरू केला फडणवीस, मराठ्यांचा अपमान सुरू केला, मराठ्यांच्या लेकरं मारण्याचा उद्देश पक्का ठेवलाय त्यांनी. मराठा जातच मोठी होऊ द्यायची नाही काय झालं तरी, ही उद्देश मराठ्यांच्या लक्षात आला. तुफान मराठी मुंबईत घुसणार आहेत आता. बघा तुम्ही नुसती मजा बघा, आजपासून तर जास्त ढवळणार.
काय आहे कारण आहे आजपासून जास्त ढवळण्याचं?
नुसते षडयंत्र. पाठीमागच्या आठवड्यात बोलला मी ओबीसीसाठी लढणार, मराठीसाठी कसं का नाही लढणार, मराठ्यांनी मतदान केलं असो. पत्रकारांनी प्रश्न विचारला, मराठी मुंबईला यायला लागले तर मला पोलीस बघून घेते. आणि आता तर नवीनच काहीतरी बायाला टाकायला लावलंय त्यांनी व्हिडिओ शा दिलेल्याचा. अरे तुझी आई आमची आई आहे, आईचा सहारा घेऊन राजकीय पद नसतेच भोगायचे. आईचा बळी राजकीय स्वार्थासाठी नाही द्यायचा, आई बापाचा बळी इतक्या खालच्या पातळीला गेलं ते आता. त्याच्यामुळं आम्हाला अंदाज दिसायला लागलाय की त्याची ती टोळी काय मिळून ते शंभर टक्के दंगल घडवणार, पण ती तेवढ्या पुरतीच होणार. पागल झाल्यासारखं करायला लागले. त्याची अशी फाटली, ते जे आता ह्या बाया ते पुढं घातल्या आडून लपताय ते मराठ्यांच्या लक्षात आलंय, आपल्या आई बहिणी हाणल्या तवा ह्यो याने बोलायला पाहिजे होतं. त्यावेळेस म्हणला मायाच पोलिसाला हाणलं, म्हणजे आमच्या बाया रक्ताच्या थारोळ्यात जीव घेणं प्रवास करत होत्या, तिकडून नाही बोलला, पोलिसाकडून बोलला आणि त्याला बढती दिली परत त्यांनी. आणि आता आईला बोललो तर त्याला इतकं लागलंय, मग ते महाराष्ट्रातली आई नव्हती का? तुझी आई ती आई आहे, तुझी आई लय झालं दोन लाखाची साडी घाली तसं, म्हणून तुझी आई आमची फाटक्या कपड्यातली का पण ती आमच्यासाठी आई आहे ना या. आणि हे मराठीच्या लक्षात यायला लागला.
जरांगे पाटलांनी जिभेवर ताबा ठेवायला हवा, नियंत्रण ठेवायला हवं.
खरं आहे ना गिरीश तात्याचं, ते गिरीश आप्पा लय आप्पा वाळून गेले आता. आप्पा पद नाही राहिलं काय नाही, पाणी टाकीत नाहीत वाटतं आता. हो ना, तात्या वाळून गेले, कारण ते पद नाही काही नाही, असं चौकून कावर सुटलंय त्यांना, असं बाव चोळून गेला ते माणूस, त्याला काहीच सुचाना. पहिल्यांदा ते पंचाट मोर्चा का काहीतरी होता राज्याचा, त्यामुळे ते आता ते सगळं हातातून निघलं, तात्या परेशान झाले. पण आम्हाला सहानुभूती आहे तात्याबद्दल, कारण त्यांच्यावर अन्याय व्हायला लागला, एवढा पक्ष वाढून सुद्धा ते ना त्यांचे हाल चाललेत माझे. त्यांनी ते खरं सांगायला लागलो ना मी, त्याच्यामुळे ते म्हणायला लागले ताबा ठेवा. त्याचा गैरअर्थ काढण्यात मजा नाही. दे आरक्षण, चल, दम लागतो त्याला.
हे होते मनोज जरांगे पाटील आणि सत्तावीस ऑगस्ट रोजी अंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेने मोर्चा कुठल्याही परिस्थितीमध्ये रवाना होईल आणि यावेळेला कोट्यवधी मराठे या मोर्चामध्ये सहभागी असतील अशा प्रकारचा दावा मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे. याशिवाय एकदा मोर्चा निघाल्यानंतर कुठेही चर्चा सरकारशी होणार नाही असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिक सह नितेश महाजन, झी मीडिया, अंतरवाली सराटी.